सन्माननीय रमाकांत मढवी असतील, राजेशजी मोरे असतील, अर्जुनभाई पाटील असतील, महेशभाई पाटील असतील, रमेश सुकऱ्या म्हात्रे असतील, या पारडं जड झालेलं आहे. यांनाच लोकांनी, मतदारांनी प्राधान्य दिलेलं आहे. या पाचही उमेदवाराकडं मॅन है, मसल है, मनी है, म्हणजे राजकीय जे साम दाम दंडभेद हे सर्व प्रकारचे हे वापरू शकतात. त्याच्या अगोदर नंतर अर्जुनभाईचं पारडं जड झालं, नंतर मग महेशभाईचं पारडं झालं, मग हे त्यांची तफावत चालू आहे. प्रत्येक गटातून उमेदवार निवडायचा असेल तर ही मोठ्या जिकरीची बाब असणार आहे, कारण एकाला निवड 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 केली तर बाकीचे चार जण नाराज होतात. पण शिंदे गटाचा मुख्यमंत्री ह्या राज्यावर बसू शकतो. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कल्याण ग्रामीणचा जो लेखाजोखा आहे तो पुन्हा आपण आपल्या मतदारासाठी, शिंदे गटाच्या इच्छुक उमेदवारासाठी सडेतोड मांडणार आहोत. कारण काल कम्युनिटी गाईडलाईन्स मध्ये आपण एक कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रामधून शिंदे गटाच्या कोणत्या इच्छुक उमेदवाराला प्राधान्य मिळेल असा प्रश्न आपण विचारलेला होता. त्यामध्ये प्रावीण्याने आणि नेमके म्हणजे रमेश सुकरा म्हात्रे यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला होता. रमेश सुकरा म्हात्रे हे आज सध्या तरी सात पाचव्या नंबरला आहेत, त्यांना एकूण तीन टक्के वोटिंग भेटते. तर ठाणे महानगरपालिकेचे माजी उपमहापौर रमाकांत मढवी जे एकनाथ संभाजी शिंदे साहेब जे सन्मान्य मुख्यमंत्री आहेत आणि सन्मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अगदी निकटवर्ती हे राजकारणी मानले जातात, त्यांना रमाकांत मढवी यांना ओनली ओनली फाय टक्के वोटिंग मिळत आहे. दुसरीकडे बघताय तर शिवसेना शहर प्रमुख, डोंबिवली शहर प्रमुखाचे राजेश गोवर्धन मोरे यांना तीन टक्के वोटिंग भेटत आहे. आणि महेशभाई पाटील महेशभाई पाटील हे सेकंड नंबरला आहेत, त्यांना थर्टी सेवन पर्सेंट म्हणजे सदोतीस टक्के वोटिंग भेटते. आणि अर्जुनभाई पाटील यांना एकूण मतदारांनी कौल दिलेला आहे, कल्याण ग्रामीणच्या मतदारांनी कौल दिलेला आहे, त्यांना एकूण बावन्न टक्के मतदार मताधिक्य म्हणून निवडून शिंदे गटातून त्यांना उमेदवारी मिळेल असं गृहीत कम्युनिटी गाईडलाईन्सच्या माध्यमातून आपण गृहीत धरतोय. महत्वाचं म्हणजे गेल्या गणपती बाप्पाचं आगमन झालं. आगमन झाल्यानंतर अनेकांनी गणपती गणोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
प्लस दहीहंडी आली, दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या. प्रत्येक ह्या इच्छुक उमेदवाराचं जे सन्माननीय रमाकांत मढवी असतील, राजेशजी मोरे असतील, अर्जुनभाई पाटील असतील, महेशभाई पाटील असतील, रमेश सुकऱ्या म्हात्रे असतील, यांनी पूर्णतः बॅनरबाजी करून पूर्ण कल्याण ग्रामीणमध्ये एक प्रकारचं बॅनर बॅनर वार बॅनर वार केलेला होता. आणि त्या बॅनर वारच्या माध्यमातून जनता जनार्दन आहे, जनता ही शून्य आहे कल्याण ग्रामीणची, कारण साडे साडेपाच लाख साडेपाच लाख वोटर ह्या कल्याण ग्रामीणमध्ये आता मतदान करण्यात आणि नवीन काही मतदार वाढलेले आहेत ते आपल्याला निवडणूक आयोगाकडनं तात्काळ माहिती मिळू शकेल. कारण जे त्या जनगणना आहे, जनगणनेच्या माध्यमातून नवीन मतदार वोटर निर्माण होतात. परंतु कालच राजेश मोरे यांचा वाढदिवस साजरा झाला आणि वाढदिवसानंतर खूप काही शुभेच्छुक शुभेच्छा देण्यासाठी आले होते. पदा पक्षाचे पदाधिकारी असतील, मोठे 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 म्हणजे राजकीय लोक असतील, खूप मोठा लवाजमा त्या ठिकाणी बघायला भेटला. परंतु ज्या काही कल्याण ग्रामीण म्हणजे कल्याण ग्रामीण चौदा गाव असतील, बाकी सत्तावीस गाव असतील किंवा दिवा प्रभागातील दिवा प्रभाग समितीच्या जे काही बावीस गावं असतील आणि ह्या डोंबिवली शहरचे जे काही प्रभाग असतील, विभाग असतील, ह्या विभागाच्या माध्यमातून अनेकांनी ह्या वोटिंग दिलेले आहे. परंतु त्यामध्ये महेशभाई पाटील हे दोन नंबरला आहेत आणि एक नंबरला अर्जुनभाई पाटील हे बावन्न टक्क्यामुळं बावन्न टक्क्यांनी त्यांचं वर्चस्व आहे. आता शिवसेना शिंदे गटामध्ये जर ह्या चौघा पाच जण पाच जणांपैकी उमेदवारी अर्जुनभाईला दिली तर अर्जुनभाई निवडून येऊ शकतात असं कम्युनिटी गाईडलाईन्सच्या माध्यमातून आपल्याला मतदार उत्तर देतात. अनेकांनी कमेंट केल्यात, अर्जुनभाई पाटील असतील, महेशभाई पाटील असतील, राजेश मोरे असतील, रमेश सुकऱ्या म्हात्रे साहेब असतील किंवा इतर रमाकांतजी मढवी साहेब असतील, यांच्या माध्यमातून आमचा मतदार, आमचा पुढचा उमेदवार, भावी उमेदवार, आमदार रमाकांत मढवी असतील, असे काही प्रत्येकानं कमेंट केले आहेत. परंतु कमेंट गाईडलाईनच्या माध्यमातून लोकांनी ज्यांना प्राधान्य दिले ते काटेगावचे माजी सरपंच आणि कल्याण ग्रामीणचे शिवसेना संघटक, कल्याण ग्रामीण संघटक अर्जुनभाई पाटील यांचं पारडं जड झालेलं आहे. यांनाच लोकांनी, मतदारांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आता जी काही आतुरतेनं वाट बघत आहेत हे सर्व मतदार, ह्या पाचही उमेदवाराकडं मॅन है, मसल है, मनी है, म्हणजे राजकीय जे काही आपण भाषा बोलतोय, साम दाम दंडभेद हे सर्व प्रकारचे हे वापरू शकतात. यांच्याकडं पैशाची ताकद आहे, मॅन पॉवर आहे, सर्व काही आणि मतदाराची वोटिंग बँक सुद्धा आहे. परंतु आता सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे असतील किंवा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे असतील, यांनी आपल्या इच्छुक उमेदवाराला सांगितलं की तुम्ही तयारी करा, आणि तिकीट ऐन वेळेला कुणाला देतात, कुणाच्या पारड्यात पडतात, कुणाच्या पदरात तिकीट पडतं, हे पण फार तितकं महत्वाचं आहे. कारण तात्काळ निर्णय घेणं आणि मग नंतर मग बाकी जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते नाराज होणं, नाराजीचा सूर वेगळ्या अंगानं उगवणं, यासाठी आणखी हे गोपनीय गुप्त वार्ता आहे. अद्याप तिकीट कुणाला फिक्स झालेलं नाही, परंतु आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून गाईडलाईनच्या कम्युनिटी गाईडलाईनच्या माध्यमातून आपण जे काही वार्तांकन करतोय, जे काही लोकांना जे काही सांगतोय की बाबा अर्जुनभाई अर्जुनभाईला भाई पाटलांना बावन्न टक्के हे एवढ्या मार्काचे अव्वल क्रमांकाचं मतदान जनतेनं दिलेलं आहे. परंतु गेल्या वीस तासाच्या आतमध्ये हे आपलं मताचं काउंटिंग केलं होतं. आता काउंटिंग केल्यानंतर ज्या वेळेस आपण हे काय सादरीकरण करतोय हे कम्युनिटी गाईडलाईनचं सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून आपण लोड केलं होतं, पाठवलं होतं इतर मतदारांना आणि तेही कल्याण ग्रामीणच्या मतदारांना मतदारांनाच पाठवलं होतं. परंतु सोशल मीडिया आहे, फेसबुकवरती अनेक दिग्गज नेते, दिग्गज मतदार असतील, इतर प्रभागातले असतील, इतर मतदारसंघातले असतील, त्यांनी सुद्धा या ठिकाणी वोटिंग केलेली आहे. ठीक आहे, असो, पण कम्युनिटी गाईडलाईन्सच्या माध्यमातून जे काही आपण वार्तांकन करतो ते वार्तांकन जे आपल्या माध्यमातून दाखवतो तेच आपण तुम्हाला दाखवणार आहोत. परंतु आता हे अगोदर सुद्धा अं, अर्जुनभाईचं पारडं जड झालं होतं, परंतु दोन अगोदर तीन तासाच्या अगोदर नंतर अर्जुनभाईचं पारडं जड झालं, नंतर मग महेशभाईचं पारडं झालं, मग हे त्यांची तफावत चालू आहे. परंतु आता ह्या सध्याच्या घडीला बावन्न टक्के वोटिंग घेऊन अर्जुनभाई हे लीडला आहेत आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा सन्माननीय डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, हे आता ह्याकडे कुठल्या प्रकारचं लक्ष देतात हे फार तिथे महत्वाचं ठरणार आहे. आणि त्यामध्ये जे काही मतदारांची लॉबी आहे, जे काही खरंच काही बाबा एखादा आमदार त्या लेवलला एखादा उमेदवार असेल आणि तो उमेदवार इतर लोकांना भेटतो का, एखादा उमेदवाराची झोप तीन वाजता होत असेल तर तो उमेदवार त्या मतदाराला त्याच्या ज्या काही वेदना आहेत, ज्या काही आकांक्षा आहेत, जे काही व्यथा मांडायची आहे ती व्यथा त्या तिथपर्यंत पोहोचली पाहिजेत. आणि त्याच माध्यमातून एखादा एखादा शिंदे गटातून उमेदवार निवडायचा असेल तर ही मोठ्या जिकरीची बाब असणार आहे. कारण एकाला निवड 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 केली तर बाकीचे चार जण नाराज होतात. परंतु अद्यापर्यंत शिवसेनेमध्ये नाराजीचा सूर उगवत नाही आणि उगवला सुद्धा नाही. परंतु होतं काय की आशानं हे लोक उमेदवारी इच्छुक उमेदवार बघतायत आणि त्या आशानं जर अचानकच चार उमेदवाराला जर पाठीमाग माघार घ्यावी लागली तर ह्यामध्ये चारही उमेदवार नाराज होऊ शकतात. परंतु मला माहिती आहे, कारण गाढा अनुभव आहे एकनाथ शिंदे साहेबांकडं, सन्मान्य मुख्यमंत्री महोदयाकडं, आणि आज मुख्यमंत्री हे टॉप वनचे मुख्यमंत्री झालेत, राज्यात नाही तर देशात अव्वल नंबरचे मुख्यमंत्री झालेत. कारण त्यांनी प्रत्येक घराघराच्या महिलांची एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राबवली आणि त्या राबवल्यामुळे ती योजना राबवल्यामुळं गोरगरिबाच्या घरी चूल पेटायला लागली. गोरगरिबाच्या घरी जे महिलावरती नाराजीचा सूर होता, चेहऱ्यावरती सूर होता, तो स्मित हास्य हरवलं होतं. काही दोन महिन्याच्या आतमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी पुन्हा ते परत आणलं आणि मुख्यमंत्री लाडकी योजनेसाठी मुख्यमंत्री महोदयाचं नाव खूप मोठं झालंय. प्रत्येक घराघरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पारडं जड झालेलं आहे. आणि ह्या पक्षाच्या माध्यमातून जर शिंदे गटाला म्हणजे शिवसेना शिंदे गटाला जर ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी मोठं प्रदा प्राबल्य मिळालं तर आज शिंदे गटाचा मुख्यमंत्री ह्या राज्यावर बसू शकतो. शिंदे गटाला मोठं प्राधान्य मिळत आहे असं काही पोलच्या माध्यमातून आपल्याला समजतंय. परंतु कल्याण ग्रामीणचा इतिहास बघितला तर कल्याण ग्रामीणचे लोक मतदार सुद्धा सुज्ञ आहेत, कारण जे काही रडले गांजले आहेत, जे काही उमेदवार आहेत, जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना खूप मोठा गाढा गाढा अनुभव आहे. परंतु अर्जुनभाई पाटलांना मोठं अर्जुनभाई पाटलाचं पारडं मोठं जड होतंय आणि त्यांना बावन्न टक्के मतदान भेटल्यामुळं बाकी अर्जुनभाई पाटलांच्या माध्यमातून आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदय आणि सन्मान्य खासदार महोदय आणि जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे हे कोणता निर्णय घेतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि दर्शक बांधवांनो, आपल्या माध्यमातून जे काही बातम्या आपण दाखवतो ह्या खऱ्या बातम्या आहेत आणि बातम्याचं कम्युनिटी गाईडलाईन्सच्या माध्यमातून आपलं मत प्रकाशित करतोय. आणि ह्या बातमी बघत असताना कुणाला आपलं मत प्रकाशित करायचं असेल तर आपलं वोट किंवा आपली कमेंट ह्या न्यूजच्या माध्यमातून दाखवावी, कारण जे काही आपण काम करतोय ते खूप महत्वाचं काम करतोय. कारण कल्याण ग्रामीणमध्ये आणखी अद्याप उमेदवार डिक्लेअर नाहीत. परंतु आपण ह्या अगोदर सुद्धा अर्जुनभाई पाटील यांचं प्रत्येक गावागावात जाऊन यांना किती पाठिंबा आहे, अर्जुनभाईचा कौल पारडं जड होतोय का, अर्जुनभाईला प्रतिस्पर्धक कोणी जर असेल तर अर्जुनभाई सहज त्यांचा पराजयामध्ये पराजय करतील असं बाकीत आपण वर्तवलं होतं. परंतु अनेक पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील यांनी आपलं मत व्यक्त केलं होतं. पण अर्जुनभाई पाटलाचं पारडं नेहमीच जड दिसतंय. आता ह्यावरती सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, सन्मान्य खासदार महोदय आणि सन्मान्य जिल्हा प्रमुख आणि पक्षाचे पक्षश्रेष्ठी कोणता निर्णय घेतात हे पाहणं तेवढंच तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. तर दर्शक बांधवांनो, आपल्याला हे बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.